मित्रांनो नमस्कार, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. आता मी कोकणामध्ये माझ्या गावी आहे, राजापूर तालुक्यातलं पाचल पंचक्रोशीमधलं मुरगाव, मुरामध्ये कोलतेवाडीमध्ये, आणि हा व्हिडिओ बनवतो आहे. समोर बघताय आपण दोनशे वॅटची लाईट लागलेली आहे आणि आपल्या या कोलतेवाडीतले आमचे सगळे ग्रामस्थ आहेत, माझे बंधू आहेत. तर इथे व्हिडिओ बनवतो आहे. महाशिवरात्रीच्या आधी आपल्याकडनं पंधरा वीस दिवसापूर्वी लाईटी खरेदी केल्या होत्या, एकशे ऐंशी वॅटच्या सहा लाईटी आणि दोनशे वॅटची एक लाईट. तर आमचे जे प बंधू आहेत बबन कोलते, त्यांना गेल्या महिन्याभरापासून ह्या लाईटी वापरत आहेत. तर त्यांना आपण विचारूया की याची क्वालिटी कशी वाटली, याचा प्रकाश कसा वाटला किंवा आपली सर्व्हिस कशी वाटली. थोडक्यामध्ये ते आपला अभिप्राय देतील. बोला बंधू.
हॅलो, नमस्कार रुपेश साहेब. मी राजापूर तालुक्यातून बोलतो आहे, मोर कोलतेवाडी या वाडीतून. समोर जी आता मला जी रुपेशने लाईट दिली आहे, माझाच बंधू आहे तो, त्याने मला जी लाईट दिली आहे तिच्या खरोखर चांगल्या क्वालिटीची लाईट आहे. आणि अशाच मी एक सहा माझ्या कोलते फॅमिली कुटुंबातून कुटुंबातला कुटुंबात त्या लाईट खरेदी केल्या आणि परत नवीन त्यांना एक मला ऑर्डर द्यायची की त्या लाईटचा खरोखर रिझल्ट चांगला आहे. आणि लोकांनी पण मला आता त्या लाईटबद्दल विचारलं, यावर कुठून घेतल्या तुम्ही, काय कशा काय घेतल्या, तर त्यांना मी सांगितलं की रुपेश कोलते यांच्याकडून त्या लाईट घेतल्या. माझाच भाऊ आहे तो, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर आहे ना, हां, त्यांच्याकडून त्या लाईट मी घेतल्या आहेत आणि त्या पण मी लोकांना बा त्या लोकांना पण त्यांना ॲडव्हर्टाईज त्याची केलेली आहे.
बरोबर.
आणि खरोखर छानपैकी ते जे आज जो व्यवसाय करतात ते शून्यातून त्याने हा व्यवसाय निर्माण केलेला आहे आणि त्यांना लोकातून पुऱ्या महाराष्ट्रातून या कोकणातून त्यांना बऱ्याचशा ऑर्डर येतात. त्याच्यामुळे त्याचे मी आभार मानतो आणि पुढील
वाटचालीस
पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. तसेच हे माझे बंधू आणि हा आमचाच एक वाडीतला एक छोटासा मुलगा आहे, तो हे त्यांना पण दोन लाईट त्याच्याकडून घेतलेले आहेत. अशा बऱ्याच त्याने लाईट दिलेल्या आहेत. त्याबद्दल रुपेश कोलते त्यांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. असा ग्रामस्थांचा आपल्याला पाठिंबा मिळतो. बघा, ही दोनशे वॅटची लाईट आहे. आपल्याला पण जर हवे असतील अशा कोकणामध्ये लाईटी तर नक्की आपल्याला संपर्क करा.
बरोबर आहे.
आपल्याला कोकणातून कोकणातून आपल्याला खूप सारे असे अभिप्राय येत असतात. मी ह्या व्हिडिओच्या मार्फत हा अभिप्राय घेतला आहे. इथेच थांबतो. धन्यवाद बंधू.